निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज पुण्यातील खराडीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय मध्यरात्रीच्या सुमारास रेव पार्टीवर गुन्हे शाखेनं छापा टाकलाय यात विशेष म्हणजे आमदार एकनाथ खडसे यांच्या जावयाचा देखील समावेश आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या पतीचा यामध्ये समावेश आहे त्यामुळं आता राजकीय एक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे पुण्यामध्ये खरं तर आपली जावई जे आहेत प्रांजल खेवलकर देव पार्टी दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे पहिली प्रतिक्रिया गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं पण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि त्या आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास उभे मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही तो अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सा, सांगितलं जातं ते, ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही कारण त्या का पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमच्या जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमास येत आहे ते रिमास बघता या प्रकरणात आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे पण समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावोई असो का अन्य कोणी असो जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही त्याचा ता निश्चित आम्ही विरोध करू बस होऊ एकीकडे राज्यामध्ये जे आहे प्रफुल्ल लोढा प्रकरण गाजते आहे त्यावरून खर तर अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत आहे एवढंच तुरुत एवढ्या डिटेल घेणार आहे पण येऊ द्या ना सॉरेन्सिक लॅब चे रिपोर्ट येऊ द्या तू संजय राऊत म्हणताय कुठेतरी सरकारवर टीका करताय त्यामुळे कुठेतरी जनतेच्या मीडियाच्या द्वारे वृत्तपत्रांच्या द्वारे मला याच्यावर अधिक काही भाष्य करायचं नाहीये डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्याचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार